पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना करत संभाव्य विधानसभेचे उमेदवार राजू खरे यांच्या विजयासाठी दुवा मागितली. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील व उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोले काटी या गावात मुस्लिम बांधवांकडून इफ्तार पार्टीचं आयोजन केले गेलेले. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपवास करतात. उपवास सोडण्यासाठी रोजा इफ्तारचं आयोजन केलं जातं. या महिन्यातील अखेरचे पाच ते सहा दिवस रात्रभर जागून प्रार्थना केली जाते. रात्रभर जागल्यानंतरही शेकडो मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टी केली जाते किंवा भरवली जाते. त्याच पद्धतीने मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या उपस्थितीत पार पडला. या इफ्तार पार्टीसाठी गावातील सर्व मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन शुभेच्छा देण्यात आल्या. खजूर, सफरचंद, चिक्कू, पपई अशा अनेक फळांची मेजवानी यानिमित्त करण्यात आली होती. यावेळी फिरोज पठाण, शिवसेना सोलापूर जिल्हा सचिव जावेदभाई पटेल, शिवसेना तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, युवासेना तालुका प्रमुख आकाश गजघाटे, समन्वयक अशफाक शेख, गटप्रमुख लक्ष्मण राठोड, मुकुंदा जांभळे, शाखा प्रमुख केशव गोरे, संजय लंबे, हमीद मुलानी, कचरू मुलानी, शाहिद मुलानी, शेखलाल शेख, जावेद शेख, साकी पठाण, शौकत मुलानी, पीर साहब मुलानी, सलीम शेख, मनोरंजन जाधव, रंगनाथ गुरव, अरुण जाधव, अफसर मुलानी, मुस्लिम बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते.
अकोले काटी या गावामध्ये जामा मशिदीच्या वतीनं मुस्लिम समाजाचा अत्यंत पवित्र असणारा रमजानचा सण आणि आज त्यांचे रोजे एक अशा पवित्र दिवशी मला इथं बोलवलं. या सर्व मुस्लिम बांधवांबरोबर या सणाचा आनंद लुटायला मिळाला, त्याबद्दल मी मला स्वतःला नशिबवान समजतो आणि माझ्या खरे परिवाराच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना या रमजान निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज इथं मशानभूमीची जवळजवळ सहा एकर गायरान जमीन आहे. पूर्वापार इतिहासामध्ये ही जमीन ही मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी दिलेली होती, परंतु ग्रामपंचायत आणि इथल्या लोकल राजकीय पुढाऱ्यांनी या जमिनी पुन्हा एकदा त्या वनविभागाकडे हस्तांतरित केल्या. परंतु मी या सणाच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथ माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे ताबडतोब या मुस्लिम समाजाची जी सहा एकरची जमीन आहे, जी पूर्वापार त्यांच्या ताब्यात आहे, परंतु गेल्या दहा वर्षापूर्वी काही राजकीय पुढाऱ्यांनी ही जमीन ग्रामपंचायतच्या मार्फत वनविभागाला दिली, ती पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून ती जमीन पुन्हा मुस्लिम समाजाकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया तात्काळ चालू केली जाईल आणि त्याबद्दल जे काही शक्य आहे ते मुख्यमंत्र्यांकडून प्रयत्न करून त्यांना त्यांची जमीन मिळवून देणारच.
खरे साहेबांचा विजय असो.